सुप्रीम कोर्टाकडून एक योग्य निर्णय आलेला आहे. अजित पवारांना असं सांगणार की नाहीतरी तुम्ही वेगळे झालेला आहात, तर शरद पवारांचा फोटो वापरू नका. आणि जेव्हा जेव्हा कुठल्याही फॅमिली पार्टीजमध्ये दोन त्या पॅट्रियार्ककडून दोन कोणीतरी असे आप-, आपापले झेंडे घेऊन उभे राहतात तेव्हा प्रॉब्लेम होतो. जो आज दोन हजार चोवीसला प्रॉब्लेम झालेला आहे तो मला आठवतं दोन हजार सहाला जेव्हा राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडलेले होते तेव्हा ते आपल्या फोटोवर प्रत्येक वेळेला बाळासाहेबांचा फो-, आपल्या आपल्या कुठल्याही बॅनरवर बाळासाहेबांचा फोटो वगैरे असायचा, शिवाजी महाराजांचाही असायचा. शेवटी मला आठवतं एकदा बाळासाहेब ठाकरे पब्लिक मीटिंगमध्ये बोललेले होते की अरे आता वेगळा झालायस ना, मग आता माझा फोटो कशाला वापरतोस. हा प्रॉब्लेम काय होतो की जेव्हा परिवारात अशा प्रकारची फूट पडते तेव्हा पॅट्रियार्क विषयी आमच्या मनात फार आदर आहे, पण पॅट्रियार्कनी ज्याला नियुक्त केलेला आहे तो मात्र आम्हाला नको आहे, त्याच्याऐवजी आपली तिथे वर्णी लागली पाहिजे. ही जी मनातली ईर्ष्या असते ती ईर्ष्या एक प्रकारे अशी बाहेर पडत असते. तीच आपण ठाकरेंच्या काळात पाहिली आणि आत्ता सुद्धा अजित पवारांना याची कल्पना आहे की शरद पवार या नावात किती वलय आहे आणि त्यांच्याचमुळे कशी मतं मिळू शकतात, त्याच्यामुळे ते त्यांना त्यांच्यावर जास्त टीकास्त्र सोडू शकत नाही, त्यांचा फोटो ठेवतात, त्यांना मार्गदर्शक म्हणून त्यांनी आपल्या पक्षाचं नियुक्त केलेलं आहे. तर त्याच्यावर एक प्रकारे योग्य असा चाप सुप्रीम कोर्टाने घातलेला आहे असं मला वाटतं. तुर्तास इतकेच, धन्यवाद.